माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. हातातली काठी नावालाच असते, खरा आधार एकमेकांच्या मनाचा, विश्वासाचा आणि हाताचा असतो. ज्याला समजूनच घ्यायचं नाही त्याला समजून सांगणं सोडून द्यावं. कारण झोपलेल्या व्यक्तीला जागं करणे सोपं आहे, पण झोपेचं सोंग करत असलेल्या व्यक्तीला कसं जागं करणार? प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता. जगातली कोणतीही वस्तू कितीही महागडी असू द्या, परंतु देवाने आपल्याला जी झोप, शांती आणि आनंद दिला आहे त्यापेक्षा मौल्यवान कोणतीही वस्तू नाही. जीवन एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी पूर्ण होईल हे कळणारही नाही. स्वतःची तुलना इतरांबरोबर कधीही करू नका. तसं केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. मिळालेला जन्म सार्थकी लावण्यासाठी प्रेरणादायी विचारांची व माणसांची गरज असते आणि तीच गरज आपल्या आयुष्यात आलेल्या चांगल्या माणसांमुळे पूर्ण होते. मनाला सुंदर विचारांचं कव्हर असेल तर माणूस नावाचं पुस्तक नेहमी सुंदर दिसेल. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, आत्मविश्वास नाही. चिंता व्यक्तीतील चतुराईचा नाश करते आणि दुःखाचे कारण बनते. दुःखामुळे माणसाचं शरीर थकतं आणि मन कमजोर बनतं. चिंता करण्यापेक्षा चिंतन करावं. आणि आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलो ते महत्त्वाचं. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आत्मविश्वास. मनापासून लिहिलेल्या गोष्टी मनाला स्पर्श करून जातात. त्या नेहमीच काहीतरी वेगळं बोलून जातात. काही माणसं भेटून बदलत असतात आणि काही माणसांना भेटून आयुष्यात बदल घडून येतात. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाही, कारण त्यांना पुन्हा भरण्याचं वरदान परमेश्वराकडून लाभलेलं असतं. आनंद ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो. आयुष्यात लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करत बसू नका, कारण आपलं आयुष्य आपल्याला जगायचं आहे, लोकांना नाही.
नका कोणावर रुसू, नका अबोला धरून बसू, नित्य ठेवा चेहऱ्यावर हसू. आपले जीवन हे घटकाभराचा प्रवास. आज असू तर उद्या कदाचित नसू. जगातली सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. श्रीमंतीचं कौतुक जरूर करावं, पण साधेपणाला दारिद्र्य कधीच समजू नये. सुख मिळालं तर उपभोगायचं, मिरवायचं नाही आणि दुःख झालं तर पचवायचं, गिरवायचं नाही. आयुष्यात नेहमी आनंदी राहा, पण कसं? मग त्यासाठी जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारताही येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. मिळालेलं आयुष्य सार्थकी लावण्यासाठी प्रेरणादायी विचारांची गरज असते आणि तीच गरज आपल्या आयुष्यात आलेल्या चांगल्या माणसांमुळे पूर्ण होते. विचार सुंदर करूया, आनंदी जगूया. धन्यवाद.